मित्रांनो, कांदा पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये पहिला स्प्रे हा घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण की मित्रांनो, कांदा पिकाच्या प्रायमरी स्टेजला जर एक बुरशीनाशक, त्याचबरोबर मित्रांनो टॉनिक आणि एक कीटकनाशकाचा जर वापर केला तर त्याच्यामध्ये कांद्यामध्ये येणारे जे थ्रिप्स आहेत, त्याचबरोबर कांद्याच्या योग्य वाढीसाठी असणारं जे टॉनिक आहे ते टॉनिक काम करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस बुरशीजन्य रोग कांद्यावर अटॅक करत असतात, यावेळी जर तुम्ही चांगल्या प्रकारे एखाद्या बुरशीनाशकाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला कांदा या पिकामध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा पिकामध्ये पहिला स्प्रे करत असताना कोणकोणत्या बुरशीनाशकाचा, त्याचबरोबर कोणकोणत्या कीटकनाशकाचा, त्याचबरोबर कोणत्या टॉनिकचा वापर आपण करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कांदा पिकाच्या प्रायमरी स्टेजला म्हणजेच तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये स्प्रे करणं गरजेचं असतं. त्यामध्ये मित्रांनो एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, त्याचबरोबर एक टॉनिकचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, कीटकनाशकामुळे थ्रिप्स असेल, थ्रिप्सचा नायनाट होतो. त्याचबरोबर मित्रांनो टॉनिकमुळे योग्य पिकाची वाढ, त्याचबरोबर मित्रांनो काही त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढण्याचं काम होत असतं. त्याचबरोबर मित्रांनो एक बुरशीनाशकाचा जो आपण वापर करणार आहोत त्यामध्ये मित्रांनो सुरुवातीच्या स्टेजला असलेली जी बुरशीजन्य रोगांचा जो प्रभाव आहे हा प्रभाव नियंत्रित करण्याकरिता ते बुरशीनाशक योग्य प्रकारे काम करणार आहे. मित्रांनो, कांदा पिकामध्ये स्प्रे करत असताना जर आपण कीटकनाशकाचा जर विचार केला तर त्यामध्ये मित्रांनो नंबर एकचं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे कराटे. मित्रांनो, कराटे या कीटकनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, कराटे कीटकनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पंपसाठी पंधरा एम एल कराटे या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, कराटे या कीटकनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन या नावाचा कंटेन आपल्याला कराटे कीटकनाशकामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, कराटेचा वापर केल्यामुळे कांदा पिकातील जे थ्रिप्स आहेत, त्याचबरोबर तुडतुडे आहेत, याचा चांगल्या प्रकारे नियंत्रण आपल्याला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, याऐवजी तुम्ही दुसरं जे बायर कंपनीचं डेसिस हंड्रेड नावाचं जे कीटकनाशक आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, डेसिस हंड्रेडचा वापर करत असताना त्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एल बायर कंपनीच्या डेसिस हंड्रेड या कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, बायर कंपनीचा डेसिस हंड्रेडचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये डेल्टामेथ्रिन दहा पॉईंट पाच पर्सेंट ई सी या फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित कीटकनाशक आहे. याचा देखील थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रस शोषणारे जे कीटक आहेत याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्याचं काम हे डेसिस हंड्रेड करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनचं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे प्रोफेनोफॉस चाळीस पर्सेंट, त्याचबरोबर सायफरमेथ्रिन चार पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारं नागार्जुनाचं प्रोफेक्स सुपर. मित्रांनो, याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट हा थ्रिप्स असेल, मावा असेल, त्याचबरोबर रस शोषणारे जे कीटक असतील याच्याबरोबर चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला नागार्जुनाचं प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे.
जर मित्रांनो याचाही वापर करायचा नसेल तर याच्यामध्ये तुम्ही लान्सर गोल्ड या कीटकनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, लान्सर गोल्डचा जर विचार केला तर याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड एक पॉईंट आठ पर्सेंट आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये जो दुसरा घटक आहे तो म्हणजे एस ए फेट पन्नास पर्सेंटमध्ये उपलब्ध असलेलं हे एक नामांकित कीटकनाशक आहे. याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, यामध्ये कराटे असेल, त्याचबरोबर बायर कंपनीचं ढेसिस हंड्रेड असेल, नागार्जुनाचं प्रोफेक्ट सुपर असेल, त्याचबरोबर मित्रांनो लान्सर गोल्ड असेल, या तिघां चौघांपैकी कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा तुम्हाला कांदा पिकामध्ये पहिला स्प्रेसाठी तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो बुरशीनाशकाचा जर विचार केला तर याच्यामध्ये तुम्ही साप बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, साप बुरशीनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये कार्बेन्डिझम प्लस मॅन्कोजेबचं जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही याचा देखील वापर करू शकतात. याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पंपसाठी चाळीस ग्रॅम साप बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही साप बुरशीनाशकाऐवजी तुम्ही दुसरं बायर कंपनीचं जे रोको बुरशीनाशक आहे, रोको बुरशीनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकतात. रोको बुरशीनाशकाचा जर विचार केला तर thiophanate methyl seventy percent W P म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. याचा देखील तुम्ही कांदा पिकामध्ये पहिल्या स्प्रेसाठी तुम्ही वापर करू शकतात. रोको बुरशीनाशकाचा वापर करण्याचं मुख्य कारण म्हणजे असं की कांदा पिकामध्ये जर मित्रांनो प्रायमरी स्टेजला जर मुळकूज असेल तर मुळकूजवर योग्यरित्या काम हे रोको बुरशीनाशक करत असते, त्यामुळे तुम्ही रोको बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. त्यामध्ये मित्रांनो साप बुरशीनाशक त्याचबरोबर रोको बुरशीनाशक या दोघांपैकी कुठल्याही एकाच बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर हा पहिल्या स्प्रेसाठी करायचा आहे. मित्रांनो, या स्प्रेमध्ये टॉनिकचा वापर करत असताना तुम्ही बायो विटा एक्स या टॉनिकचा वापर तुम्ही करू शकतात. याचा वापर करत असताना चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तुम्हाला करायचा आहे. तर मित्रांनो त्या तुमच्या कांद्यामध्ये व्यवस्थित वयाप्रमाणे वाढ झालेली नसेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फुटवा जर व्यवस्थित निघालेला नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा तुम्ही वापर करू शकतात. या विद्राव्य खताचा वापर देखील करत असताना तुम्हाला प्रति लिटर पाण्यासाठी अडीच ते तीन ग्रामपर्यंत प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर करणं कंपल्सरी नाही आहे. त्याचबरोबर मित्रांनो फुटवा किंवा इतर काही गोष्टी होण्यासाठी आपण याला बेसल डोसमधून काही खतं दिली आहेत. त्याचबरोबर तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर आपण खतं जी दिलेली असतात ती खतं लागण्यासाठी थोडा टाईम लागत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर करणं हा शंभर टक्के कंपल्सरी नाही आहे. तुमच्या मतावर तुम्ही वापर करू शकतात. वापर करत असताना जर तुम्हाला अडीच ते तीन ग्राम प्रमाण जास्त वाटत असेल, एक ते दीड ग्रॅमपर्यंत तुम्ही वॉटर सोल्युबल खताचा तुम्ही वापर करू शकतात.